sadhi manas या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की आता सत्या खोलीमध्ये आलेला असतो आणि सत्या खोलीमध्ये येऊन बरेच पैसे तो इथे मोजत असतो आणि किती पैसे कमी पडतात ह्या गोष्टी तो इथे चेक करत असतो. आणि तेव्हा त्याच्या लक्षात येतं की जवळपास आणखी दीड दोन लाख रुपयांची तरी गरज आहे. जोपर्यंत एवढे पैसे मिळत नाही तोपर्यंत मला खूप काम आणि कष्ट करावे लागणार आहेत. तेवढ्यातच आता तिथे मीरा आलेली असते. मीराला पाहिल्याबरोबर आता लगेच सत्या जे पैसे इथे त्याने काढलेले होते ते पैसे तो इथे ठेवून देण्याचं काम करतो आणि ते पैसे ठेवून दिल्यानंतर लगेचच आता मीरा त्याला विचारते, काय हो तुम्ही इथे काय करायला लागलेला आहात? त्यावरच आता सत्या म्हणत असतो, नाही ग काही नाही, शर्ट जरा थोडासा खराब झाला होता, मग मी तो शर्ट इथे बदलण्यासाठी आलेलो आहे. आणि मीरा त्याच्याकडे पाहत असते. त्यावर लगेचच सत्या म्हणतो की असं काय पाहतेस आणि कधीच मला न पाहायलागत असं पहिल्या वेळेसच मी कापडं बदलतोय आणि तू मला पाहतेस असंच मला इथे वाटत आहे, असं सुद्धा आता इथे ते बोलत असतात. आता ह्या सगळ्या गोष्टी इथे बोलल्यानंतर इकडे मात्र आता सत्या कपडे बदलत असतो, तर इकडे जी मीरा आहे ती विचार करत असते, नाही नाही आता जे काही इथे मला इंटरव्ह्यूसाठी बोलवलेलं आहे ना, माझ्या कामाबद्दलची गोष्ट, मला जेव्हा काम हे व्यवस्थित मिळेल आणि तेव्हाच मी ह्या सगळ्या काही ज्या गोष्टी आहेत ना त्या गोष्टी मी तेव्हाच इथे ह्यांना सांगेल. आत्ता मी ह्यांना नाही सांगू शकत आणि मला तेव्हाच ह्यांच्या चेहऱ्यावरचा जो आनंद आहे तो इथे पाहायचा आहे, असं म्हणूनच आता सत्या म्हणत असतो, ठीक आहे धूमकेतू आता येतो, मला खूप महत्त्वाचं भाडं आहे आणि त्यामुळे मला आता जावंच लागणार आहे, असं आता इथे तो बोलतो. आता ह्या सगळ्या गोष्टी इथे त्याने बोलल्यानंतर लगेचच आता सत्या तिथून निघून गेलेला असतो. तर इकडे आता निरूपा जी आहे ती पार्लरमध्ये गेलेली असते आणि पार्लरमध्ये तिचा जो काही मेकओव्हर इथे आता देविका करणार असते तो मेकओव्हर खूपच जास्त डेंजर असतो. आता इथे चेहऱ्याचं फेशियल वगैरे हे सगळं काही गोष्टी झालेल्या असतात आणि ह्या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर आता इकडे लगेचच ती म्हणत असते की निरूपा म्हणते की मला एक गोष्ट सांग देविका, इथे दिवसाला किती कस्टमर येतात गं? त्यावर आता देविका म्हणते, येतात ना चांगले दहा पंधरा असतात. अच्छा मग मला सांग चांगलं प्रॉफिट वगैरे होत असेल ना? त्यावर आता देविका म्हणत असते, अगं बाई मी उगाचच बोलून बसली, आता ही महिला उगाचच पार्टनरशिप देऊन बसलेली आहे, आता पार्टनरशिप दिलेली आहे म्हणून हिला ह्या सगळ्या गोष्टी ते बहुतेक जाणून घ्यायच्या आहेत आणि त्यामुळेच मला हे सगळं काही ते विचारत आहे, असं देविकाच्या मनात येतं. तर आता इकडे सत्याने एक भाडं सोडलेलं असतं आणि दुसरं भाड्यासाठी त्याला जायचं असतं. तेव्हा सत्या म्हणत असतो, नाही इथे काही जरी झालं ना तर मला खूप जास्त मेहनत करावी लागणार आहे, मी एक काम करतो आता ना थोडंसं जास्तीचं काम करायला मी सुरुवात करतो.
जर मी जास्तीचं काम करायला लागलो ना तर बऱ्याच गोष्टी इथे व्यवस्थित होतील. आणि तेव्हाच इथे आता त्याच्या लक्षात येतं की काही जरी झालं ना तरीसुद्धा मला ओव्हरचं काम इथे करावं लागणार आहे, असं सुद्धा आता इथे ह्या सगळ्या गोष्टींचा तो इथे विचार करत असतो. आता ह्या सगळ्या गोष्टींचा इथे विचार केल्यानंतर त्याच्या गाडीमध्ये एक व्यक्ती येऊन बसलेली असते. तेव्हा सत्या म्हणतो, अहो मी तुम्हाला आत्ताच इथे सोडले ना. तेव्हा तो माणूस म्हणत असतो, अहो प्लीज ना, मला ना इथून थोडंसं पुढे जायचं आहे आणि पाचच मिनिटाचा रस्ता आहे, प्लीज सोडा ना. त्यावर सत्या म्हणतो, अहो मला त्याच बाजूला जायचं नाही आहे, त्या ठिकाणी मला जायचं नाही आहे, मला इकडे दुसऱ्या बाजूला जायचं आहे, तुम्ही असं का करताय? असं म्हटल्यानंतर आता सत्या म्हणत असतो, प्लीज मला ते जमणार नाही आहे. त्यावर तो माणूस म्हणत असतो, हे बघा इथे तो वर बसलेला आहे ना, तो ज्या ठिकाणी न्यायचा आहे ना आणि ज्या ठिकाणी इकडे जायचं आहे ना त्याच ठिकाणी इथे आपल्याला तो पोहोच करतो, त्यामुळे तुम्ही उगाचच नाही होय ह्या गोष्टी बोलू नका, तुम्ही मला त्या ठिकाणी घेऊन चला आणि तुमचं कामसुद्धा होऊन जाईल. सत्या म्हणतो, अहो मी तुम्हाला सांगितलंय ना की मला ह्या बाजूला जायचंय आणि मी जर त्या बाजूला आलो तर माझं काम कसं होणार आहे. तेवढ्यातच आता मीराचा फोन जो आहे तो इथे सत्याला आलेला असतो आणि सत्याला मीराचा फोन आल्यानंतर इकडे सत्या म्हणत असतो की हां बोल ना धुमकेतू. आणि इकडे त्या माणसासोबत सुद्धा त्याची बडबड कंटिन्यू ही सुरू असते. तेवढ्यातच मीरा म्हणते, अहो काय झालेलं आहे, कशासाठी एवढी चिडचिड तुम्ही करत आहात? तेव्हा सत्या म्हणत असतो, अगं बघ ना, एक माणूस उगाचच गाडीमध्ये येऊन बसलेला आहे आणि त्याला मी म्हणतोय की मला त्या बाजूला जायचं नाहीये, मला दुसऱ्या बाजूला जायचंय, पण जबरदस्ती करतोय आणि सोडाच म्हणतोय. त्यावर आता लगेचच मीरा म्हणत असते, असू द्यावं, सणासुदीचे दिवस आहेत, नका चिडचिड करू आणि या सोडून त्यांना काय फरक पडणार आहे. आता इकडे त्याची मीरा म्हटल्यानंतर तो ठीक आहे असं सुद्धा म्हणत असतो. आणि ह्या सगळ्या गोष्टी इथे त्यानं बोलल्यानंतर आता लगेचच मीरा जी आहे ती इकडे बोलते आणि सत्या फोन ठेवतो. आणि त्यानंतर आता लगेचच तो माणूस जो आहे त्याच्यापाशी खूप सारे मोदक असतात आणि तो मोदक तो काढतो आणि तो मोदक काढल्यानंतर खायला सुरुवात करतो. आता सत्याला म्हणत असतो, घ्या ना तुम्ही सुद्धा एक. पण सत्या म्हणत असतो की नाही, मला तुमचा कसलाच आणि कुठलाच मोदक वगैरे काहीच नको आहे. असं बोलल्यानंतर इकडे मात्र दुसऱ्या बाजूला आता पार्लरमध्ये निरूपाचं सगळं काही सुरू असतं. पण तेवढ्यातच इथे ज्या मॅनेजर आहेत त्या पार्लरच्या त्या इथे आलेल्या असतात, कारण देविकाने हे पार्लर तर आता विकून टाकलेलं असतं, सतरा लाख रुपये तिला हवे असतात म्हणून तिने विकून टाकलेलं असतं. आणि जेव्हा ह्या इथे येतात मॅनेजर तेव्हा त्या म्हणत असतात, काय चाललेलं आहे, देविका कुठे आहे? त्यावर लगेचच ती म्हणत असते, ती ना एक कस्टमर करत आहे, आतमध्ये आहे. अच्छा आहे का, ठीक आहे ठीक आहे. इथे काय आहे ना, जे आपल्या पार्लरचे काही प्रोडक्ट वगैरे आहे ना त्यांची एक्सपायरी डेट वगैरे हे सगळं काही चेक करायचं होतं आणि जर काही प्रॉब्लेम असेल ना तर ते सगळं काही मागवायचं होतं, असं आता त्या बोलत असतात. तर इकडे आता देविकाचा फेस मसाज तर झालेला असतो. आता फेस मसाज झाल्यानंतर इकडे आता जी देविका आहे ती मात्र इथे आता त्यांचा शोल्डर मसाज वगैरे ह्या सगळ्या गोष्टी करून देण्याचा प्रयत्न करत असते. आता इथे निरूपाने जो प्रश्न विचारलेला असतो त्या प्रश्नाचं इथे उत्तर दिलेलं नसतं देविकाने. तेव्हा आता लगेचच इथे तिची मैत्रीण आलेली असते आणि ती म्हणत असते, अगं काय करतेस तू इथे, बाहेर मॅनेजर आलेले आहेत. तर इकडे आता मॅनेजर आलेले आहेत, आता ह्या वेळेला आलेले आहेत, आता काय करायचं, ह्या जर दोघी समोरासमोर आल्या तर चांगलीच वाट लागणार आहे तुझी, पटकन काहीतरी कर, ह्या बाईला इथून घालव, नाहीतर काहीतरी कर लवकर, असं इथे त्यांचं बोलणं सुरू असतं. तर इकडे आता दुसऱ्या बाजूला जो सत्याच्या गाडीमध्ये कस्टमर येऊन बसलेला असतो तो खूपच जास्त बडबड करत असतो, एवढी एवढी बडबड करत असतो, त्यामुळे सत्याची फार चिडचिड होत असते. इथे सत्या विचार करत असतो, काय करायचं आता, कशा पद्धतीने मी माझ्या वेळेवर नाही पोहोचू शकत, चांगलं पाच दहा हजाराचं भाडं होतं, पण ह्या माणसाच्या पन्नास रुपयासाठी मला ते भाडं जे आहे ते इथे सोडवावं लागणार आहे. आणि तेव्हा त्याची प्रचंड चिडचिड होत असते. त्यावरच आता तो व्यक्ती म्हणत असतो, नको काळजी करूस इथे, हे बघ सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की आता जरी तू इथे मला सोडवायला आला असलास तरी तुझ्यासाठी नक्कीच देवाने तिकडे सुद्धा काहीतरी ठेवलेलं असेल. आणि तेव्हा तो म्हणत असतो, आता गणपती आहेत आणि गणपती असल्यामुळे बघितलं ना किती सगळीकडे ट्रॅफिक आहे. त्यावरच तो माणूस म्हणत असतो, अरे ह्या बाजूला इकडे ट्रॅफिक आहे पण त्या तिकडच्या बाजूला आणि तिकडे ट्रॅफिक नाही आहे, आपण तिकडच्या बाजूने जाऊयात. त्यावरच आता इकडे तो म्हणत असतो, सत्या म्हणतो की तुम्हाला कसं माहिती आहे की तिकडच्या बाजूला ट्रॅफिक नाही आहे म्हणून. तेव्हा इथे तो म्हणतो, अरे मी खूप स खूप जास्त फिरत असतो ना, आणि खूप जास्त फिरत असल्या कारणाने इथे मला सगळे रस्ते आणि सगळं काही माहिती आहे. आणि तेव्हा इकडच्या ह्या छोट्या गल्लीत घाल, तिकडे अजिबातच ट्रॅफिक नाही आहे असं म्हणूनच आता सरते शेवटी सत्याने हे सगळं काही ऐकलेलं असतं. आणि सत्याने ह्या सगळ्या गोष्टी ऐकल्यानंतर आता त्याच्याकडे कुठलाच पर्याय शिल्लक राहिलेला नसतो. जो माणूस इथे तो बोलत असतो आता त्याच पद्धतीने इथे त्यानं त्या छोट्याशा गल्लीतून इकडे गाडी घातलेली असते. तर आता इकडे मीरा देवासमोर मोदक ठेवत असते आणि देवासमोर मोदक ठेवल्यानंतर इथे ती बाप्पाला म्हणत असते, हे गणराया खरं सांगू का रे, हे खूप जास्त इथे दगदग करतायत, खूप जास्त मेहनत करतायत आणि त्यांच्या प्रत्येक जे जे कष्ट करतायत त्या प्रत्येक कष्टाला इथे तू असंच साथ दे आणि त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहा, कुठलंही विघ्न त्यांच्या ह्या कार्यामध्ये येऊ नकोस आणि त्यांनी जे काही इथे काम करायचं ठर धरलेलं आहे ते सगळं त्यांचं काम जे आहे ते इथे पूर्ण होऊ दे, असं मीरा आता गणपती बाप्पाकडे बोलत असते. आणि त्याचबरोबर इथे ते जेवतसुद्धा नाही आहेत वेळेवर. तर आता इकडे तो माणूस इथे सत्याला गणपती चे मोदक जे आहे ते इथे देण्याचा प्रयत्न करतो, पण सत्या म्हणत असतो की नाही नाही त्याची काहीच गरज नाही आहे, माझी बायको खूप छान मोदक बनवते आणि त्याचबरोबर मी आता घरी जाऊन तिच्या हातचे मोदक खाईनच ना, बघितलं ना किती ट्रॅफिक आहे, हे सगळं ना तुमच्यामुळे होतंय, तुम्ही उगाचच मला इकडे घेऊन आलेला आहात. त्यावर तो म्हणत असतो, अहो मी तुम्हाला देतोय ना पैसे एक्स्ट्राचे वाढवून, अहो तुमच्या त्या पन्नास रुपयाने काय होणार आहे सांगा बरं तुम्ही, एवढी ट्रॅफिक आहे, एवढ्या सगळ्या ट्रॅफिक ओलांडून इकडे जायचं आहे आणि त्याचबरोबर आता तुम्ही मला इकडे घेऊन आलेला आहात, काय गरज होती घेऊन यायची, अशी सत्याची खूप जास्त चिडचिड होत असते. आणि सत्याची एवढी चिडचिड होत असताना आता इकडे तो माणूस म्हणत असतो, नका हो चिडचिड करू, बघा तुमच्यासाठी सुद्धा इथे नक्कीच काहीतरी आणलेलं असेल, काहीतरी वाढून ठेवलेलं असेल, त्यामुळे उगाचच तुम्ही कशाला आणि का बरं चिडचिड करत आहात असं इथे तो माणूस बोलत असतो. आता ह्या सगळ्या गोष्टी इथे बोलल्यानंतर इकडे मात्र दुसऱ्या बाजूला सत्या त्या ठिकाणी म्हणजेच जिथे त्या माणसाला आणून सोडायचं होतं त्या ठिकाणी ते इथे येऊन पोहोचलेले असतात. आणि त्या ठिकाणी इथे येऊन पोहोचल्यानंतर आता सगळ्यात महत्त्वाची एक इंटरेस्टिंग अशी गोष्ट प्रेक्षकांना होत असते आणि ती इंटरेस्टिंग अशी गोष्ट म्हणजेच की तो माणूस म्हणत असतो, ठीक आहे ठीक आहे बघा आता मला जिथे पोहोचायचं होतं आणि जिथे यायचं होतं तिथे मी येऊन पोहोचलेलो सुद्धा आहे असं सुद्धा आता इथे तो बोलत असतो. तर इकडे आता मॅनेजर आलेले आहेत, आपल्याला नक्कीच काहीतरी करावं लागेल, पटकन तू काहीतरी कर ग, कशा पद्धतीने आता ह्यांना तू इथून घालवणार आहेस हे मात्र मला इथे समजत नाहीये. त्यावरच देविका म्हणत असते, काय करणार आहे आणि त्याचबरोबर इथे मी कसं इथे हे सगळं काही ग करू मला कळत नाही. ह्या दोघींची खुसूरपसूर चालू असे असते. आणि त्याचबरोबर आता लगेचच निरूपा इथे उठून उभी राहते आणि म्हणत असते, काय ग काय चाललेलं आहे इथे तुमचं? आणि तेव्हाच इथे ती म्हणत असते, नाही नाही काही नाही आई ना काकडी ठेवायची राहिली होती, ती काकडी तिथे सापडत नव्हती ना, काकडी काकडी ठेवते, तुम्हाला थोडंसं रिलॅक्स वाटेल, घ्या घ्या काकडी घ्या असं म्हणूनच काकडी घ्यायला लावते. आणि तेव्हा इथे तिच्या मैत्रिणीला तिचा मसाज करायला ठेवते, कारण डोळे बंद असतात आणि त्याचबरोबर डोळे बंद असताना ती जी देविका आहे ती बाहेर निघून जाते. आता इथे त्या त्या स्टॉपला येऊन पोहोचल्यानंतर इथे सत्याच्या हातामध्ये पैसे दिलेले असतात आणि सत्याच्या हातामध्ये पैसे दिल्यानंतर आता लगेचच सत्या उतरायला जात असतो आणि तेव्हा इथे हा हे घ्या, हा शेवटचा गणपती बाप्पाचा मोदक राहिलेला आहे, हा तुमच्यासाठी आहे आणि हा प्रसाद नक्की तुम्हाला आवडेल, घ्या तुम्ही खा, नाही म्हणू नका गणपती बाप्पाच्या प्रसादाला असं म्हणूनच आता शेवटी इथे गणपती बाप्पाचा जो मोदक आहे तो इथे त्या माणसाने हातामध्ये ठेवलेला असतो आणि हातामध्ये ठेवल्यानंतर इकडे आता लगेचच इथे सत्याच्या कानावरती खूप मोठी गोष्ट इथे पडलेली असते. आता ती गोष्ट कोणती प्रेक्षकांनो, तर इकडे तिथेच त्याच गावामध्ये इथे गणपतीमुळे सायकलची स्पर्धा असते आणि सायकलची स्पर्धा म्हणजे पाच दिवस सलग सायकल चालवायची असते. पाच दिवस सलग सायकल चालवून इथे त्या स्पर्धेमध्ये जो भाग घेतो आणि जो विजयी होतो त्याला जवळपास दोन लाखांचं बक्षीस इथे मिळणार असतं. आणि त्याचबरोबर नमन सार्वजनिक इथे गणपती मंडळ या पद्धतीचं हे मंडळ असतं आणि त्यांनी ही स्पर्धा इथे आयोजित केलेली असते. सत्या ते बॅनर पाहतो आणि सत्याने ते बॅनर पाहिल्याबरोबर त्याच्या मनामध्ये विचार येतो, बापरे हे सगळं किती छान आहे आणि सगळ्या गोष्टी किती छान पद्धतीने इथं होत आहेत असा इथे तो विचार करत असतो. आता इकडे दुसऱ्या बाजूला ज्या मॅनेजर आहेत त्यांच्यासमोर इथे देविका येते आणि मॅनेजर समोर इथे देविका आल्यानंतर आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की देविका म्हणत असते की अरे तुम्ही इथे अशा अचानकच कशा काय वगैरे ह्या सगळ्या गोष्टी इथे ती बोलल्यानंतर आता लगेचच इकडे ह्या ब्रँचला मला थोडीशी भेट द्यायची होती, काही प्रोडक्ट वगैरे संपलेत का, काही लागणार आहेत का, आणि ते मी इथे चेक करायला आले होते. अच्छा मॅडम ह्यासाठी आलात का तुम्ही, ठीक आहे ना, काही प्रो प्रोडक्ट वगैरे काही एक कमी नाही येतं, सगळे प्रोडक्ट वगैरे खूप छान आहेत आणि खूप सगळं काही व्यवस्थित आहे असं इथे देविका सांगत असते. तेव्हा ती म्हणते नाही नाही ठीक आहे, मग मी एकदा चेक करते ना, असं म्हटल्यानंतर आता ती चेक करणार असते तेव्हा देविकाला खूपच मोठा धक्का इथे बसतो. जर आता हे सगळं ह्या मॅडमने चेक केलं तर मग काय होईल. आणि त्याहूनही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की आता लगेचच त्या मॅनेजरला इथे फोन आलेला असतो आणि त्या मॅनेजरला एक फोन आल्यानंतर ती म्हणत असते अगं मला अचानकच ना आता दुसऱ्या ब्रँचला इथे जावं लागणार आहे, कारण तिथे जाणं खूप जास्त गरजेचं आहे आणि खूप जास्त इम्पॉर्टंट आहे असं इथे ती बोलत असते. तेवढ्यातच आता ती मॅनेजर तिथून जात असते, कारण आता इथे देविकाच्या हे सगळं काही व्यवस्थित पत्त्यावर पडलेलं असतं. किती नाही म्हटलं तरीसुद्धा आता जी देविका आहे देविकाला मात्र इथे निरुपा आणि त्याचबरोबर ही जी काही मॅनेजर आहे ह्या दोघी जर समोरासमोर आल्या तर मग काय होईल हा प्रश्न इथे तिला पडलेला असतो. आणि त्याचबरोबर इथे अजिबातच काळजीचं सुद्धा कारण नाही आहे, कारण ह्या ब्रँचमधून जेवढं इन्कम होतं आहे ते कुठल्याच ब्रँचमधून एवढं आत्तापर्यंत होत नाही आणि म्हणूनच मला असं वाटत होतं की ह्या ब्रँचकडे व्यवस्थित आणि पर्सनली लक्ष द्यावं आणि म्हणूनच मी ह्या सगळ्या गोष्टी इथे करत होते असं सुद्धा इथे ती बोलत असते. आत्ता देविका मनामध्ये विचार करते, आत्ता आत्ता ह्या क्षणाला तर मी ह्या सगळ्या गोष्टीतून इथे बाहेर पडलेली आहे किंवा वाचलेली आहे, पण त्याहूनही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट हे जर असं चालू राहिलं तर काय होणार आहे असा देविका विचार करत असते. तर आता इकडे दुसऱ्या बाजूला आज गणपती बाप्पाचं इथे गायकवाडांच्या घरामध्ये विसर्जन असतं आणि विसर्जन असल्या कारणाने आता सगळेजण छान पद्धतीने तयारी करत असतात. आता बऱ्याच बरेच जण इथे असतात, मीरा आणि त्याचबरोबर सत्या छान तयार झालेले असतात आणि त्याचबरोबर मीरा जी आहे ती गणपतीला छान हार बनवते आणि त्याबरोबरच आज विसर्जन असतं आणि त्यामुळे मीराने सुद्धा खूप छान असे मोदकसुद्धा बनवलेले असतात आणि सगळे सगळं जे वातावरण आहे ते खूप जास्त आनंदात असतं. खरं तर आता आज गणपती बाप्पा जाणार आहेत त्यामुळे खूप जास्त अस्वस्थ वाटतंय आणि धूमकेतू खरं सांगायचं म्हणजे की आजचा हा दिवस आहे ना तो नेहमीच इथे आनंदाचा आणि तेवढाच आनंदाचा असतो, पण तेवढाच तो इथे धक्क्याचा सुद्धा असतो असं सुद्धा आता इथे तो तिला बोलत असतो. इकडे सगळेजण जमलेले असतात आणि तेवढ्यातच आजी येतात आणि आजी आल्याबरोबरच त्या म्हणत असतात, काय रे सुधाकर, तुझी बायको नेमकी कुठे गेलेली आहे, आत्तापर्यंत तरी ती इथे आलेली नाहीये, चाललेलं काय आहे? आणि तेव्हा इथे सुधाकर म्हणत असतात, हो आणि देविकासुद्धा नाही आहे, तीसुद्धा नाही आहे, काय रे पंकज, इथे देविकाने तुझी आई कुठे आहे, जरा फोन लावतोयस का? त्यावर लगेचच आता पंकज म्हणत असतो, हो बाबा मी केव्हाचा फोन लावत आहे आणि फोन लावून बराच वेळ झालेला आहे, पण तरीसुद्धा तरीसुद्धा ही लोकं आतापर्यंत इथे आलेली नाही आहेत आणि फोनसुद्धा उचलत नाही आहेत असं इथे तो बोलत असतो. त्यावर आता इकडे आजी म्हणत असतात, मग ठीक आहे, तोपर्यंत आपण आरती वगैरे करून घ्यायची का असं इथे ते म्हणतात. आणि तेव्हा हो चालेल ना, लगेचच आता सत्या म्हणत असतो, ए बाप, पहिला मान इथे तुझा आहे आणि पहिला मान तुझा असल्या कारणाने तूच पहिली आरती घ्यायची आहेस, तुझ्यापासून आपण सुरुवात करूया असं इथे तो बोलतो. आता ह्या सगळ्या गोष्टी इथे बोलल्यानंतर लगेचच आता इकडे जे सुधाकर आहे ते इथे आरती घेतात आणि सुधाकरांनी आरती घेतल्यानंतर आता एक एक करून सगळेजण आरती घेत असतात. आणि गणपती बाप्पाची आरती आज लवकरच असते, कारण आज त्यांच्याकडे विसर्जन असतं आणि त्यामुळे आता सुधाकरने घेतल्यानंतर नंतर पंकज आणि त्यासोबत इथे मीरा, सत्या हे सुद्धा आरती इथे घेत असतात. आणि हे ह्यांनी सुद्धा आरती घेतल्यानंतर आजीसुद्धा घेतात, त्यासोबत इथे रिया आणि त्यासोबत रवीसुद्धा हे दोघेसुद्धा आरती इथे घेत असतात. आता इकडे गणपती बाप्पाचं विसर्जन असतं, पण ह्या दोघीसुद्धा आतापर्यंत घरामध्ये नाही आहेत. हे सगळ्यात मोठी आणि त्याचबरोबर खूप मोठी आणि इंटरेस्टिंग गोष्ट असते. ह्या दोघी कुठे गेल्या आहेत असा प्रश्न इथे त्यांना पडलेला असतो. पण हे आतापर्यंत तरी दोघी घरी आल्या नाही आहेत आणि ह्यांनी घरी यायला पाहिजे होतं. आज एवढा महत्त्वाचा दिवस आहे, आज गणपती बाप्पाचं विसर्जन आहे आणि तरीसुद्धा ही लोकं इथे आलेली नाही आहेत असा प्रश्न इथे त्यांना पडलेला असतो. असा प्रश्न इथे त्यांना पडल्यानंतर इकडे आता पंकज विचार करत असतो, ही मॉम पण ना कुठे गेलेली असेल, काय झालेलं असेल, काहीच कळत नाही. आणि त्याचबरोबर आता इकडे लगेचच दरवाजाच्या बाहेर किंवा दरवाजावर इथे जी निरूपा आहे ती इथे येऊन थांबलेली असते. आता दरवाजाच्या बाहेर निरूपा येऊन थांबते, पण तिने छान अशी पार्लरमध्ये जाऊन आलेली असते, पांढरा शुभ्र चेहरा झालेला असतो, त्यासोबत इथे डोळ्यावरती चष्मा लावलेला असतो आणि चष्मा लावून ती दरवाजावरती उभी असते. इथे ह्या लोकांची आता आरती करून झालेली असते. खरं तर आता ही ह्या घरची मोठी सासू आहे आणि त्याचबरोबर इथे हिने ह्या सगळ्या गोष्टी कशा पद्धतीने करायला हव्यात हे काही हिला वेगळं सांगायला हवं का असा सुद्धा आता इथे सगळेजण विचार करत असतात. पण ह्या गोष्टी निरूपाला कधी आणि कशा समजतील हा विचार इथे सगळ्यांच्या मनामध्ये येत असतो. किती नाही म्हटलं तरीसुद्धा तरीसुद्धा हे सगळं अशा पद्धतीने होत आहे. आणि त्याचसोबत आता ही निरूपाना खरंच एक नंबरची वेंधळी आहे असं सुद्धा आता इथे सगळ्यांचं म्हणणं सुरू झालेलं असतं. आता निरूपा इथे छान अशी तयार होऊन आलेली असते आणि आल्याबरोबरच इथे ती म्हणत असते हॅलो, आणि तिच्या बाजूलाच आता इकडे देविकासुद्धा येऊन उभी राहते. आता ह्यांचं सगळ्यांचं लक्ष इथे त्यांच्याकडे जात असतं आणि सगळ्यांचं लक्ष त्या दोघींकडे गेल्यानंतर सगळेजण आता त्यांना पाहतच असतात. तर आता प्रेक्षकांनो, आजच्या भागामध्ये एवढंच. उद्याचा भाग खूप धमाल झालेला आहे. गणपती बाप्पाचं विसर्जन इथे आता गायकवाडांच्या घरामध्ये झालेलं असतं. संध्याकाळी आता जे पॉम्पलेट किंवा जिथे नाव नोंदणी सत्याने केलेली असते.
पॉम्पलेट इथे त्याने हातामध्ये घेतलेलं असतं आणि ते पॉम्पलेट इथे हातामध्ये घेतल्यानंतर तो म्हणत असतो, धूमकेतू, तुझ्या हा चेहऱ्यावरचा आनंद पाहण्यासाठी मी काहीही करू शकतो. त्याचबरोबर तुझ्या चेहऱ्यावरचं हे हसू पाहिलं ना तर जग जिंकल्यासारखं वाटतं आणि त्याचबरोबर इथे तुझ्या लवकरच स्वप्न मी पूर्ण करणार आहे आणि ते करण्यासाठी मला मी काहीही करेल. लहानपणी मी खूप सायकल चालवायचो, खूप ठिकाणी फिरायचो, पण आत्ता एवढ्या वर्षानंतर मी सलग पाच दिवस सायकल चालवू शकेल का हा मात्र माझ्यासमोर खूपच मोठा प्रश्न आहे. पण मी हे सगळं फक्त तुझ्या आनंदासाठी करेल धूमकेतू, असं सत्या म्हण म्हणत असतो आणि स्वतःलाच इथे आश्वासन देत असतो. तर प्रेक्षकांनो, पाहत रहा साधी माणसं. त्याकरिता.